रिमझिम पावसामध्ये मस्त अशी healthy recipe मी बनवते मुलांसाठी. एका लहान पातेल्यामध्ये एक कप भरून आपण इथं पाणी घेतलंय आणि जेवढं पाणी घेतलंय तेवढाच आपल्याला गूळ वापरायचा आहे, म्हणजे एक कप गुळाचा वापर केलाय मी इथे. अगदी पाणी कोमट होईपर्यंत फक्त आपल्याला इथं ढवळत राहायचंय. पाणी थोडंसं गरम झाल्यानंतर हे पातेलं मी खाली काढून घेतलंय आणि गूळ जो आहे तो आपल्याला इथे या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा, छान विरघळला पाहिजे. इथे एका बाउलमध्ये दीड वाटी गव्हाचं पीठ मी इथे काढून घेतलंय. थोडंसं हवं तर बेसन तुम्ही वापरू शकता. बडीशेप जी असते ती भाजून त्याची पावडर करून अर्धा चमचा घेतली. खसखस जी असते ती अर्धा चमचा वापरली. जायफळ किसून घातलेलं आहे, वेलची पूड घातली आणि अगदी चिमूटभर मीठ घातलंय. गाळणीने ते जे पाणी आहे गुळाचं ते पूर्ण यामध्ये आपण गाळून घेतोय, म्हणजे काही कचरा असला तर तो निघून जाईल. इथे पीठ जे आहे ते मस्त भिजवून घ्यायचंय. हे जे साहित्याचं प्रमाण आहे ते परफेक्ट आहे. वरती पाण्याची मला वाटत नाही की गरज पडेल, पण तुम्हाला थोडं पाणी वाटत असेल तर एक दोन चमचे वापरू शकता. सगळ्यात शेवटी इथं पाव चमचा आपण खायचा सोडा जो आहे तो वापरला आहे. मिक्स करून घेतले पीठ आणि पंधरा ते वीस मिनिटासाठी हे पीठ आपण झाकून ठेवूया. पंधरा वीस मिनिटं होऊन गेल्यानंतर पीठ जे आहे ते परत मी एकत्र करून घेते. तेल तापायला ठेवलेलं आहे, पण तेल तापल्यानंतर लो ते मीडियम फ्लेमवरती आपण इथे तेलामध्ये gulgule जे आहेत ते सोडून घेऊया. दोन चमच्याचा वापर करून मी इथं gulgule सोडते, म्हणजे छान त्याचा आकार तयार होतो, कारण हे पीठ जे आहे ते थोडंसं चिकट असतं. इथे मध्यम आचेवरती gulgule छान रंगावरती आपल्याला तळून घ्यायचे आहेत. खूप मस्त रेसिपी आहे, पटकन बनते, जास्त साहित्य लागत नाही. टिफिनमध्ये तुम्ही नेऊ शकता, प्रवासामध्ये तुम्ही नेऊ शकता. गूळ आणि गव्हाचं पीठ आपण वापरलंय म्हणून gulgule जे आहेत ते एकदम हेल्दी आहेत. तर या ठिकाणी मस्त आपण तळून घेतलेत. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कळवा. छान व्हिडिओ किंवा चॅनल आवडत असेल तर ते लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अगदी कमी साहित्यामध्ये मस्त पटकन बनणारे हे gulgule जे आहेत तुम्ही बघू शकता, जाळी खूप छान पडली आहे. रेसिपी एकदम परफेक्ट बनली आहे. धन्यवाद.